Ladki Bahin योजनेचा डिसेंबरचा हप्ता महिलांना तात्काळ वाटप करा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार, आज आहे 8 डिसेंबर. सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये आता तात्काळ जमा करण्यात येणार आहे. 2100 रुपयांचा डिसेंबर महिन्याचा हप्ता महिलांना मिळणार आहे. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ही अपडेट दिलेली आहे व त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत व सर्वांना आदेश दिलेले आहेत की तात्काळ डिसेंबरचे पैसे वाटप करा. या ठिकाणी बघा, संपूर्ण माहिती तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर करत आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी खूप मोठी घोषणा केलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा तुम्ही सर्वजण 6व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. 6वा हप्ता कधी येणार या संदर्भात सर्व महिला आता प्रतीक्षा करत आहेत. त्या संदर्भात खूप म्हणजे खूप मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. तर ती अपडेट काय आहे? तर बघा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी खूप मोठी घोषणा केलेली आहे. लगेच पैसे वाटप करा असे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब लाईव्ह आले होते आणि लाईव्ह त्यांनी प्रचार माध्यमांशी बोलताना त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्ही लगेच पैसे वाटप करणार आहोत आणि त्यांनी आदेश सुद्धा दिलेला आहे आणि त्यांनी अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलेलं आहे की सर्व महिलांना डिसेंबरचे पैसे लगेच तात्काळ पाठवा अशा सूचना सुद्धा त्यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे आता सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे आणि सर्व महिलांच्या खात्यामध्ये आता डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. खूप मोठी अपडेट समोर आलेली आहे, खूप मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यानंतर बघा, आता डिसेंबरचा हप्त्या संदर्भात काही या ठिकाणी महत्त्वाच्या घोषणा आहेत. आता बघा, लाडकी बहीणच्या 6व्या हप्त्याची तुम्ही सर्वजण प्रतीक्षा करत असाल तर या ठिकाणी बघा, <clears throat> उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब काय म्हणाले आहेत? तर बघा, माझ्या सर्व बहिणींना पैसे वाटप करा, अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत अशी माहिती त्यांनी स्वतः सांगितलेली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये कोणतीही अडचण नाहीये असं सुद्धा ते बोललेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे जे पुढचा हप्ता पाठवण्याचे जी काही प्रोसेस आहे किंवा जो काही प्रसिद्धीचा घटनाक्रमचा एक भाग आहे या ठिकाणी बघा, त्याच्यामध्ये काहीही अडचण नाहीये. म्हणजे पैसे तुम्हाला पाठवण्यामध्ये सरकारला किंवा शासनाला काही अडचण नाहीये. तुम्हाला 100% पैसे 6व्या हप्त्याचे डिसेंबर महिन्याचे जमा होणार आहेत अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली आहे. त्यानंतर बघा, डिसेंबर महिन्याचा 6वा हप्ता या ठिकाणी बघा, तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा काही घोषणा केलेली आहे. तर या ठिकाणी बघा, देवेंद्र फडणवीस साहेब म्हणालेले आहेत की आम्ही ही योजना म्हणजेच लाडकी बहीण योजना आम्ही सुरूच ठेवणार आहोत. ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. असं नाहीये की निकाल लागला किंवा निवडणूक झाली की योजना बंद वगैरे असं काही होणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तसेच त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही 2100 रुपये सुद्धा देणार आहोत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणालेले आहेत. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी बजेटचा विचार करू आणि तुम्हाला 2100 रुपये देण्याचा जो काही निर्णय आहे त्यावरती आता लवकरच निर्णय होणार आहे आणि तुम्हाला आम्ही 2100 रुपये सुद्धा महिलांना देणार आहोत असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे सर्व महिलांसाठी ही आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा आता महत्त्वाची अपडेट या ठिकाणी बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले आहेत आम्ही 2100 रुपये देणार आहोत, हे त्यांनी फिक्स केलेलं आहे. तसेच हा जो त्यांचा निर्णय आहे हा निर्णय पक्का आहे असं सुद्धा त्यांनी बोलताना सांगितलं, मीडियाशी बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे. सर्व व्यवस्था करू म्हणजे तुम्हाला 2100 रुपये देताना किंवा लाडकी बहिणींचे पैसे सर्व महिलांच्या, सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करताना ज्या काही व्यवस्था करायच्या आहेत ती सर्व व्यवस्था आम्ही करणार आहोत. तसेच जी आश्वासने त्यांनी दिली होती बघा, निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीच्या नेत्यांनी खूप आश्वासने दिली होती, ती सर्व आश्वासने आम्ही पूर्ण करणार आहोत असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा युट्यूबवरती आपण ही अपडेट सर्वात अगोदर देत आहोत. Mr.Random Marathi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, त्यानंतर बघा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा अजूनही काही घोषणा केलेल्या आहेत. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणाले डिसेंबरचा हप्ता तात्काळ गेला पाहिजे, म्हणजे लगेच त्यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि सांगितलेलं आहे की लगेचच्या लगेच हे पैसे महिलांना मिळाले पाहिजेत. निर्णय पक्का असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबरचे पैसे येणार आहेत, निर्णय पक्का आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा लाडकी बहीण योजनेबाबत त्यांनी सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. बघा प्रसार माध्यमांशी किंवा मीडियाशी बोलताना एकनाथ शिंदे साहेब म्हणाले की लाडकी बहीण योजनेबाबत आम्ही सूचना दिल्यात, शिंदे साहेबांनी असं सांगितलेलं आहे. म्हणजे पैसे डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये, तुम्ही कोणत्याही बँकेचं खातं दिलेलं असू द्या, पोस्ट बँक असेल, SBI असेल, HDFC bank असेल, कोणत्याही बँकेचं तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना खातं दिलेलं असू द्या, तर सर्व खात्यांमध्ये पैसे पाठवण्यासाठी या ठिकाणी उपमुख्यमंत्र्यांनी सूचना दिलेल्या आहेत अधिकाऱ्यांना. ठीक आहे, तसेच त्यांनी अजूनही काही घोषणा केलेल्या आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे डिसेंबरचा हप्ता तात्काळ गेला पाहिजे असं विधान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. बघा तुमच्या खात्यामध्ये आता तात्काळ पैसे जमा करण्यात येणार आहेत, खूप मोठी अपडेट समोर आलेली आहे. तसेच बघा त्यांनी सांगितलेलं आहे लाडकी बहीण योजनेमध्ये कोणतीही अडचण नाहीये, त्यामुळे तुम्हाला पैसे 100% मिळणार आहेत, ही गोष्टीची या ठिकाणी खात्री होत आहे. बघा महिलांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर बघा लाडक्या बहिणींना अजून या ठिकाणी डिसेंबरचा हप्ता जमा झालेला नाहीये आतापर्यंत. आज तारीख आहे 7 डिसेंबर. बघा या ठिकाणी अजूनपर्यंत पैसे जमा झालेले आहेत. महिला प्रतीक्षाची करत आहेत, सर्व पैशांची वाट पाहत आहेत की आमच्या खात्यामध्ये महायुती सरकार कधी लाडकी बहिणीचा डिसेंबरचा हप्ता जमा करतंय याविषयी सर्व महिला आता वाट पाहत आहेत, प्रतीक्षेमध्ये आहेत. तर या ठिकाणी बघा पुढचा म्हणजे बघा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणालेले आहेत की पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता खात्यात येणार आहे. बघा त्यांनी ही अपडेट दिलेली आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी की डिसेंबरचा हप्ता लगेच खात्यात येणार आहे. त्यामुळे बघा आज सुद्धा तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात, उद्या सुद्धा होऊ शकतात आणि परवा सुद्धा होऊ शकतात. एक गोष्ट या ठिकाणी कन्फर्म आहे की सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लगेच पैसे जमा करण्यात येणार आहेत, अशी माहिती स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली आहे. त्यानंतर बघा या योजनेमधून आता काही महिला वगळण्यात येणार आहेत. म्हणजे बघा ज्या महिला या योजनेमध्ये अपात्र ठरत आहेत, तुम्हाला माहित आहे ही योजना ज्यावेळेस काढली किंवा ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला त्यावेळेस याचा एक GR काढला होता, जसं की त्याच्यामध्ये काही अटी घालण्यात आलेल्या होत्या. तुम्ही सर्वांनी एक हमीपत्र सुद्धा दिलेलं होतं, त्यामध्ये तुम्ही सर्वांनी हमीपत्र भरलं होतं आणि त्यावरती तुम्ही टिक मार्क केल्या होत्या की बाबा आमची या कॅटेगरीमध्ये बसतोय, आम्हाला या सर्व अटी मान्य आहेत, असं तुम्ही टिक मार्कमध्ये दिलं होतं. परंतु जर तुम्ही त्याच्यामध्ये बसत नसाल आणि जर तुम्ही अपात्र होत असाल तर इथून पुढे मिळणारे हप्ते तुम्हाला मिळणार नाहीत, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. परंतु ज्या महिला खरंच पात्र आहेत, खरंच लाभार्थी आहेत, अशा महिलांना कोणतीही अडचण येणार नाही अशी माहिती किंवा त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेली आहे. तसेच ज्या महिला इतर योजनेचा लाभ घेतात, म्हणजे लाडकी बहीण योजना वगळता इतर योजनेचा जर तुम्ही शासकीय योजनेचा लाभ घेत असाल तरी सुद्धा तुम्हाला वगळण्यात येईल, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. ठीक आहे. त्यानंतर बघा, लाडक्या बहिणींनी थेट मुख्यमंत्र्यांनाच विचारलं, मुख्यमंत्री शिंदेंनाच विचारलं, डिसेंबरचा हप्ता कधी, 1500 की 2100? त्यावरती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणाले, लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता कधी दिला जाणार आहे, 1500 रुपये दिले जातील की 2100 रुपये दिले जातील, असं महिलांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विचारलं. त्यावेळेस ते म्हणाले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे महायुतीच्या प्रचारादरम्यान 1500 रुपयाचा हप्ता वाढवून <clears throat> महिलांना महिन्याला 2100 रुपये शिंदे यांनी महिलांना प्रत्युत्तर दिले आणि हसत म्हणाले, सर्व काही होईल, वेळेवर सर्व काही होईल. महिलांना दरमहा 1500 मिळत असून या रकमेत वाढ करण्यावर सध्या चर्चा सुरू आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ फक्त गरजू महिलांनाच मिळावा या संबंधित प्रशासन कार्य करत आहे, असं सुद्धा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणालेले आहेत. तर बघा, तुम्हाला 100% पैसे मिळणार आहेत, ही गोष्ट या ठिकाणी कन्फर्म आहे. तर या ठिकाणी बघा, या योजनेमध्ये काही महिलांना वेगवेगळे पैसे मिळणार आहेत, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. जर तुम्हाला आतापर्यंत लाडकी बहिणींचे 5 हप्ते मिळालेले असतील तर तुम्हाला यावेळेस डिसेंबर महिन्याचा 6वा हप्ता मिळेल, म्हणजेच तुम्हाला 2100 रुपये मिळतील. आणि जर तुम्हाला आतापर्यंत 1 रुपया सुद्धा मिळाले नसेल, म्हणजे 0 रुपये मिळाले असतील, अशा महिलांना थेट 9600 रुपये मिळतील, कारण की त्यांच्या अगोदरचे 5 महिन्याचे पैसे बाकी आहेत आणि 5 महिने प्लस 6व्या हप्त्याचे 2100 रुपये असे मिळून त्यांना थेट 9600 रुपये देण्यात येतील. तसेच ज्या महिला या योजनेमधून आता बाद होणार आहेत किंवा वगळल्या जाणार आहेत, अशा महिलांना 0 रुपये सुद्धा मिळणार आहेत. तसेच ज्या महिलांनी बघा सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज केला होता अशा महिलांना 6600 रुपये मिळतील, म्हणजे सप्टेंबर महिन्यापासूनचे त्यांचे राहिलेले सर्व पैसे त्यांना मिळतील. तसेच ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये अर्ज केलेला होता, जर त्यांना ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे मिळाले नसतील ते सगळे पैसे त्यांना एकसाथ मिळतील डिसेंबरच्या हप्त्यासोबत. ठीक आहे. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता तुम्हाला सर्वांसाठी एक खुशखबर समोर आलेली आहे. <clears throat> या योजनेसाठी पात्र महिलांना जुलै ते नोव्हेंबर पर्यंतचे 1500 रुपयाप्रमाणे आता महिलांना 5 हप्ते जमा झालेले आहेत. आता सर्व महिला 6व्या हप्त्याची प्रतीक्षा आहेत. 2100 रुपये 6व्या हप्त्याचे महिलांना जमा केले जाणार आहेत. तर या ठिकाणी बघा, सर्व महिलांना हे पैसे मिळणारच आहेत. त्यानंतर बघा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणाले की लाडकी बहीण योजना राज्यामध्ये सुपरहिट झाली, आता आम्ही सर्व बहिणींना पैसे पाठवणार आहोत आणि लगेच पैसे पाठवणार आहोत, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणालेले आहेत. आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, राज्यातील लाडक्या बहिणींना लवकरच 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये देण्यात येतील, असं विधान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी खूप खुश आहेत. आता बघा, पैसे भेटण्याची तारीख फिक्स झालेली आहे.
का, असा प्रश्न भरपूर महिलांनी विचारलेला आहे. तर या ठिकाणी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. त्या अगोदर या ठिकाणी काही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करायची आहे. त्यामुळे आता तुम्ही सर्वांनी व्हिडिओ विदाऊट स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या ठिकाणी बघा, सर्व महाराष्ट्र राज्यामध्ये बघा या ठिकाणी टोटल 36 जिल्हे आहेत आणि या 36च्या 36 जिल्ह्यामध्ये आता डिसेंबर महिन्याचे पैसे जमा होणार आहेत. या प्रत्येक जिल्ह्यामधून सर्व महिलांनी अर्ज केलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यातील महिलेचा अर्ज लाडकी बहीण योजनेमध्ये आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातील महिलेला या ठिकाणी पैसे देण्यात येणार आहेत. कारण की स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की डिसेंबरचे पैसे आम्ही महिलांना लगेच देणार आहोत. त्यामुळे बघा, तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामधून अर्ज केलेला असू द्या, तुम्हाला काही अडचण येणार नाही. सर्वांच्या खात्यामध्ये लगेच पैसे जमा होणार आहेत. आणि तुम्ही कोणत्याही बँकेचं अकाउंट जरी दिलेलं असेल, या ठिकाणी SBI bank असेल, पोस्ट बँक असेल, कोणत्याही एनी बँकेचं तुम्ही अकाउंट दिलेलं असू द्या, तुम्हाला जर पाठीमागच्या वेळेस सक्सेसफुली पैसे आले होते तर यावेळेस सुद्धा तुमच्या खात्यामध्ये सक्सेसफुली 100% पैसे येणारच आहेत. ही गोष्ट महिलांनी लक्षामध्ये घ्या. त्यामुळे गोंधळून न जाता कोणत्याही चुकीच्या माहितीवरती तुम्ही विश्वास ठेवू नका. त्यानंतर बघा, पैसे भेटण्याची तारीख आता या ठिकाणी फिक्स करण्यात आलेली आहे का, तर या ठिकाणी बघा या संदर्भात अद्याप कोणतीही फिक्स माहिती नाहीये. फक्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणालेले आहेत की लगेच पैसे पाठवण्यात येणार आहेत. म्हणजे बघा, आज तर शनिवार आहे, उद्या रविवार आहे, याचा अर्थ असा आहे की 9 डिसेंबर पासून महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल.